काय रे श्री, पतंग उडवायच्या ऐवजी हे द्रोण गोळा करू लागा ना आम्हाला. दोन दोन रुपये देतो ना.
एका ड्रोन मागे का?
हा?
एका ड्रोन मागे.
<laughs>
काय काय?
बरोबर आहे, बरोबर आहे. आता कसं, वा रे वा, म्हणजे तुला काय वाटलं तोच शहाणी का?
अरे देवा, भारी आहे रे बाबा तू.
हा?
एका ड्रोन मागे दोन रुपये म्हटल्यावरती झालं.
मग
मला जेवढं प्रॉफिट होणार नाही तेवढं तुम्हाला द्यावं लागल मग. हा, एका ड्रोन मागे.
तेच म्हणलं. त्याने काय केलं, चुकीचा बोलला का मग?
हा? नाही ना, बरोबर बोलला ना तो. एका ड्रोन माग दोन रुपये
हा
माझ्या नवऱ्याला नाही देत मी. माझा नवरा नवरा आहे ना इथं, गोळा करत बसन बिचारे. नाही हो?
हा,
हा, तुम्ही करशाल ना गोळा?
ते काय करतोयच ना,
त्याला काय म्हटलं मी, आमच्या इथं पोरं पतंग उडवतात, म्हटलं द्रोण गोळा करू लागा रे. तर एका द्रोण मागे दोन रुपये द्या म्हणतात काकू. बघा आता माझ्यापेक्षा हुशार आहेत लेकरं. अवघड, भारी भारी कामिनी ताई, अवघड आहे बाबा रे खरं.
बिझनेसमॅन होणार आहे, बिझनेसमॅन. हा,
आवरा पटापट. बघा मी ना काल प्रोडक्शन काढलं आणि यांनी एवढं साचून ठेवलं. काय हो? हा हा, असं करत असतात का?
अरे खोटो खोटो,
लय बोलता ना. हा, कालचा व्हिडिओ चेक केला.
कालचा व्हिडिओ चेक करा, साचवले कोणी आणि बसले कोणते.
हा हा, वा रे वा.
हा, इंस्टाला पण आहे व्हिडिओ. अरे वा, तुला वाटलं त्यांना समजणार नाही का?
हा, समजणार नाही.
हा?
आवरा पटापट.
तिकडे तिकडे ते ड्रम ड्रमच्या तिथे.
आणि आमचा ओमा कॅमेरामॅन आहे,
कॅमेरामॅन ओमा, काहीतरी बोल दोन शब्द.
हा, मी कॅमेरामॅन आहे.
कॅमेरामॅन बोलत नसतो का?
फक्त फक्त ऍक्शन.
अजिबात नाही. हा,
कॅ कॅमे कॅमेरामॅनचे हात बांधलेले असतात तर तोंड पण शिवलेलं आहे नाही कॅमेरामॅन?
आता हा हात जर बांधले तर मग व्हिडिओ कसा काढता येणार
नाही ना, मग तोंड पण बांधलेलं आहे ना कॅमेरामॅनचं.
आहे? काय झालं आता मशीनला?
मशीनला काही नाही झालं, हा लोड जास्त झालाय बस,
हम्म. हा,
मशीन ओकेच आहे.
आज तर लयच वेगळा झालाय.
हा मम्मीचा लोड कालचा.
ओ हो,
हा
मम्मीचा लड.
तुम्ही करता गोळा? मी जाऊ का थोडा आराम करू का?
हा खरं, हो जाऊ करतो आम्ही.
हा,
जावा जावा जावा, करा आराम, जावा.
<laughs>
तुम्ही लय काम केले आज. हा.
आज काम केलेच नाही तू.
हो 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 हो.
उडते की नाही रे श्री? एखादी उडून दे पतंग वरती. या लेकरांच्या अख्खा सीझन गेला तरी पतंग नाही उडाली वरती.
अगं मम्मी, दोन तीन वेळा ते पतंग वरती गेलेली आणि मी उडवलेली आहे पण.
बकरी.
ए मग आता उडवणार आहे का रे?
आ?
कोण आलं?
कोण आला? कुठं कोण आला?
कोण आहे हो?
कोण नाही?
साई आहे, अभिजित आहे, अभिजित आहे, दुसरं कोण आहे?
साई नाहीये.
अभिजित आहे ना?
हा, अभिजित आहे.
दुसरं कोण आहे?
उडली का पतंग?
उडवायची. उडली.
का हा आवाज कोणाचा? लेडीज आवाज,
कशाचा?
लेडीजचा आवाज.
कोणत्या लेडीजचा आवाज येतोय तुम्हाला? तुमचे काय कानं वाजतात की काय? मी एक लेडीज आहे इथं, बाकी कोणी लेडीज नाही आहे. माझ्याकडेच बघा तुम्ही. दुसऱ्या कोणत्या लेडीजचा आवाज कानावर पडला नाही तर लक्ष द्यायचं नाही. लेडीज बिडीज इतकं बारीक लक्ष काय? कोणती लेडीज आहे इथं? कोण लेडीज आहे रे?
काय माहित, मला काय माहित?
मग का पप्पांचे कान वाजतात की काय?
मला तर थोडा पण आवाज येत नाही लेडीजचा.
हा, कोणत्या लेडीजचा आवाज आला?
ए थांब ए जरा, मी काय करतो दिसत नाही का?
आवाजावरून मला का लेडीज ओळखता ओळखता येते का? आवाज आला म्हणून म्हणतो तुला.
नाही, कोणती लेडीज असेल तिचा आवाज सारखा कानावर, तुमच्या
रेवा, रेवा, रेवा सोडू.
ऐ, सुकट सुकट फ्राय चालू कुठेतरी, सुकट फ्राय.
अवतीभोवती फक्त माझा आवाज असतो. हम्म, ते काय म्हणते, शी वासाला अशी म्हणली ना ती.
हा ना, सुकट फ्राय.
कसला वास येतोय का?
बकरी.
हा, बकरीचा.
अगं बाप्पा, परत गेली पतंग बघा.
ओय, उडवली. हा, ती एकदम हुशार आहे बाबा. तुम्ही काय आहे? या शिवमही काही
मी पण उडवलेली आहे.
आली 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 आली, खाली आली, खाली आली, खाली आली.
कामाचं नाही, या अभिजितही काही कामाचं नाही. जाणार आहे ती वरती, जाणार आहे वरती.
काय नाही, खाली आली परत.
अहो पप्पा, दोन तीन वेळा ते पतंग वरती घालवलेली त्यांनी.
परत खालीच नाही आली ना?
किती रुपये झाला बाळा?
आली. आ पाच.
हम्म.
फक्त पाच दे.
वरची वरच गेली, आलीच नाही परत
आ?
हम्म.
आपल्या.